कल्याणासाठी कोणी भक्ती केली होते. एक काळ्या देशामध्ये असा होता, पाच पाच सुलतानशाही धैया धैया नाचत होत्या. दिवसा ढवळ्या एखादी पोरगी घराच्या बाहेर पडावी महाराज, त्या पोरीवरती बादशांच्या गुलामांची नजर पडावे. दिवसा ढवळ्या त्या पोरीला उचललं जायचं, बादशाच्या दरबारामध्ये धैया धैया नाचवलं जायचं. तिच्या आबलूची लक्तरे गावाच्या वेशीवरती टांगली जात होते, जणू काही कोणी वाली दादा उरला नव्हता. पण अशाच वेळी वादळ फिरलं या सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यामध्ये. शिनगडच्या जाधवांचे मलके वेरूळच्या भोसल्यांच्या घराण्यात देण्यात आले आणि शहाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊंचा विवाह झाला. आणि एके दिवशी मासाहेब जिजाऊ आई भवानी पुढे गेल्या आणि आई भवानीला प्रार्थना केले, बयदार उघड, या धर्माचं रक्षण करणारा पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल, ज्यानं या बहिणींची आबरू वाचवली पाहिजे असा असा पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल. आणि अखेर मासाहेब जिजाऊंची इच्छा आई भवानीने ऐकले आणि जिजाऊ गरोदर झाल्या आणि गरोदर महिलांना लागतात डोहाडे. एकदा जिजाऊंकडे आले आणि विचारती झाली, मासा तुम्ही गरोदर आहात, तुम्हाला काय खावंसं वाटतं, तुम्हाला काय प्यावंसं वाटतं? तशा जिजाऊ म्हणाल्या, मला काही खावंसं वाटत नाही, मला काही प्यावंसं वाटत नाही. मग अशी विचारती झाली, मासा तुम्हाला काय वाटतं? तशा जिजाऊ म्हणाल्या, मला या राजमहालातून बाहेर निघावंसं वाटतं, हातामध्ये समशेर घ्यावीशी वाटते, घोड्यावरती स्वार व्हावंसं वाटतं. आणि जे नालायक या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अन्याय अत्याचार बलात्कार करतायत त्यांना सरास सरा कापून काढावंसं वाटतं. हे डोळे जिजाऊंना लागले म्हणून छत्रपती शिवाजी महाराज जन्माला. आणि राजांचा जन्म झाला तो दिवस कसा होता? मी शिवचरित्र सांगत असताना मी खूप खाजून रक्त काढवायची मला सवय. मी एकाच कीर्तन महिला कीर्तनकाराची क्लिप ऐकली, ते काही नंतर सांगेल, माझ्या मोबाईलमध्ये आहे ते. 3 जणांच्या क्लिपा मागे घातल्या होत्या. त्यांचं म्हणणं असं होतं, 65 किलोची तलवार वागवत होत्या सोनापाची, 4 तासात आग्र्याहून महाराष्ट्रात घोडा आणतो. ही क्लिप आपण सगळ्यांनी ऐकली होती. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या 3 कादंबऱ्या वाचल्या. बाबासाहेब पुरंदरेंची जाणता राजा, नामदेवराव जाधवांची शिवाजीचं मॅनेजमेंट गुरु आणि तिसरी गरुड झेप. या 3 कादंबऱ्या मी वाचल्या, पण महाराजांच्या कुठल्या मावळ्याकडे 65 किलो वजनाची तलवार होती असा उल्लेख नाही. कारण महाराज दूरदृष्टीचा विचार करायचे, तलवार जेवढी हलकी तेवढी चालवायला सोपी. आता इतिहासाचा अभ्यास करा, 2 दगड घ्या, एक एवढा दगड घ्या आणि एवढा मोठा द्या, कोणता दगड जास्ती दूर देईन, दाखला का मोठा? लहान. मग तसं जेवढा दगड लहान तेवढा जास्त दूर जातो, मग जेवढी तलवार हलकी तेवढी चालवायला सोपी. इतिहासाचा अभ्यास करा, बाजींचं वजन किती असेल? जास्तीत जास्त 1 क्विंटल. मग 1 क्विंटल असणारा माणूस 65 किलो वजनाची तलवार एका हातामध्ये उचलेल, ती दोघी हातामध्ये उचलावी लागेल. ती तलवार अशी उचलतील तेवढ्या शत्रू येईल, पोटात तलवार घालून निघून जाईल. आता माझं वजन 40 किलो आहे, चप्पल घालून आणि मला सांगितलं 30 किलो वजनाची तलवार एका हातामध्ये उचलेल, मी उचलेल नाही. तो पुढे म्हणतो 4 तासात आग्र्याहून महाराष्ट्रात घोडा येतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये भारी भारी रोड होते, भारी भारी गाड्या होत्या, एकच प्रवास तोही घोड्याचा, तोही कुठून जंगला जंगलातून. आज जर बसने यायला ठरवलं तर 24 तास लागतात, घोडा 4 तासात येईल. मी सांगणाऱ्या घोड्यांच्या लक्षात आलं नाही, आपला विषय तो नाही. ऐका, महाराज ज्या दिवशी जन्माला आले तो दिवस कसा होता ऐका. फाल्गुन वद्य तुझी पाठ झाली, आकाशाच्या चांदण्या हळूहळू विरघळू लागल्या, प्रभेचे तीक्ष्ण बाण सोडत अंधाराचा विध्वंस करत उषा आणि प्रदुजा क्षितिजावरती विराजमान झाल्या. पूर्वा रंगली, वारा हर्षावला आणि अचानक किल्ल्यावरती आनंदाचा कल्लोळ उडाला. ढोल तासे नगाडे सोबत शस्त्र आणू लागले आणि अचानक तो दिवस होता सोन्याचा, तो दिवस होता मोत्याचा. नाही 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 नाही, त्या दिवसाला उपमाच नाही. शुभ फळे, शुभ नक्षत्र, शुभ घटिका गेली 350 वर्ष या महाराष्ट्राच्या भोवती घिरट्या घालत होती. शालिवान शके 1551 वर्षी सिंह लग्नावर, हस्त नक्षत्रावर, शिशिर ऋतूत, वद्य तृतीयेला अर्थात 19 फेब्रुवारी 1630 रोजी या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाला आनंद झाला. कारण 19 फेब्रुवारी 1630 रोजी बापांचे बाप असणारे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. इतिहासातला असा एक काळ होता जिथं लोक मरण्यासाठी तयार होते. लोक का मरण्यासाठी तयार होते? कारण त्या गोष्टीचं नाव भक्ती होतं, त्या गोष्टीचं नाव प्रेम होतं. ऐका, काही गोष्टी असं म्हणतात, काही पोरं असं म्हणतात, माझं एखाद्या व्यक्तीवर असं प्रेम आहे त्याच्यासाठी मी काय करून जाईल, मरून जाईल. प्रेमामध्ये मरणं कशाला म्हणतात? ऐका, महाराजांचा मुक्काम पन्हाळ्यावरती होता. पन्हाळ्याला सिद्धीनं वेढा दिला होता. वेढा देणं म्हणजे काय, संपूर्ण किल्ल्याला असं घेरलं जातं. महाराजांना वाटलं 15 दिवसात सिद्धीचा वेढा उठेल. 1.5 महिने झाले सिद्धीचा वेढा काय उठेना. महाराजांना काळजी वाटू लागली, पावसाळा जवळ येतोय, शेतकऱ्यांना बी बियाणं दिलं पाहिजे, कर्ज दिलं पाहिजे, नाही दिलं दुष्काळ पडेल. पण कधी देता येईल? ज्यावेळेस सिद्धीचा वेढा उठेल, मी इथून निघेल, विशालगडावरती जाईल, पण सिद्धीचा वेढा काही उठे ना. राजांनी ठरवलं सिद्धीशी तह करायचा. तह करणं म्हणजे काय, शरणागती पत्करणं, आपले किल्ले सिद्धीला देणं. एक मावळा राजांकडे आला, राजा आपण सह्याद्रीचे राजे, सिद्धीपुढे झुकाल नमाल. राजे म्हणाले मी नाही जाणार. मी असं ऐकून स्वराज्यामध्ये माझ्यासारखा दिसणारा कोणीतरी आहे. शोध सुरू झाला. सापडला सापडला नावी समाजाचा पोरगा, शिवा काशीद त्याचं नाव. शिवाला राजांसमोर आणण्यात आलं आणि राजांचे कपडे शिवा नावीला घालण्यात आले. राजांचा जिरेटोप शिवाच्या मस्तकावरती ठेवण्यात आला आणि शिवा नावी राजांना विचारतो, राजे कसा दिसतोय आम्या? राजे म्हणाले, शिवा उभे माझं प्रतिबिंब दिसतोय रे. राजे म्हणाले, पण शिवा जर सिद्धीला कळालं तू खोटा शिवाजी आहे तर सिद्धी तुझं काय करेल? तसा शिवा नावी सांगता झाला, काय करेल राजे, मारून टाकेल. एवढा शब्द माझ्या राजांनी ऐकला आणि शिवाला आलिंगन दिले आणि राजांच्या डोळ्यातून एक अश्रूचा थेंब शिवाच्या पाठीवरती पडला आणि शिवा म्हणाला, राजा मयासाठी रडताय राजा तुम्ही, मयासाठी, या नावी समाजाच्या पोरासाठी तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू. राजा माणसं मेल्यावरती रडणारे राजे खूप पाहिले राजे, पण जिवंत माणसांसाठी रडणारा पहिला राजा पाहतोय. राजा लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा वाचला पाहिजे राज. राजा एक गोष्ट सांगू का, मी असं 100 वर्ष जरी जगलो ना तर मरताना शिवा नावी म्हणून मरेल. राजा मी असं जरी 100 वर्ष जरी जगलो ना तर मरताना शिवा नावी म्हणून मरेल, पण राजा आज जर तुमचे कपडे घालून मेलो ना तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरेल. हे भाग्य काय कमी आहे का? इतिहासातला पहिला असा एक काळ होता मित्रांनो जिथं लोक मरण्यासाठी तयार होते. दोन पालख्या तयार करण्यात आल्या, एका पालखीमध्ये खोटे शिवाजी, एका पालखीमध्ये खरे शिवाजी. राजांनी शिवाला सांगितलं होतं, शिवा तुला 2.5 तास सिद्धीला येडं बनवायचे, त्याच्याशी गप्पा आणायच्या आहेत. पण शिवा न्हावीचा एक प्रॉब्लेम होता, त्याला मराठी येत होती, त्याला आता हिंदीमध्ये बोलावं लागणार होतं. शिवा न्हावींची पालखी सिद्धीच्या शामियानामध्ये गेली, दोघांच्या गप्पा रंगल्या आणि किल्ल्याला जो वेढा होता तो बाजूला झाला. का? सिद्धीच्या सैन्यामध्ये चर्चा पसरली, शिवाजी राजा आपल्या मालकाला शरण आला. खरे शिवाजी गेले विशालगडाकडे, खोटे शिवाजी महाराज गेले सिद्धीच्या शामियानामध्ये. दोघांच्या गप्पा रंगल्या. आता शिवा न्हावीला काय करायचं होतं, त्याच्याशी टाइमपास करायचा होता, मग तो करायचा होता आपले किल्ले सिद्धीला द्यायचे होते. शिवा न्हावी सिद्धीला विचारतो, सिद्धीजी आपको हमारे कितना किल्ला पाहिजे? सिद्धी म्हणाला, कितना किल्ला पाहिजे? सिद्धी म्हणायचा, नाही नाही सब पाहिजे. शिवा न्हावी म्हणायचे, हम आपको सब दे देंगे तो हमें भी कुछ पाहिजे. सिद्धी म्हणायचा, नाही नाही सब पाहिजे. शिवा न्हावी ना फक्त त्याच्याशी टाइमपास करायचा होता. पण इतिहासामध्ये एक चूक झाली होते, घोड्यांचा पावलांचा टपटप आवाज आला आणि त्या घोड्यावरून उतरला अब्दालीन गाझी अब्दुल खानाचा पोरगा फाजल खान, आणि त्या फाजल खानाच्या नजरा खुणावल्या शिवा न्हावीकडा आणि तो फाजल खान सांगता झाला, हुजूर हुजूर हे शिवा नाही हो सकता हुजूर. सिद्धीला कामच सुरू झाला. 3 तासापासून माझ्या समोर आहे आणि हा फाजल खान म्हणतोय हा शिवाजी नाहीये. धावत धावत गेला, शिवा न्हावींना विचारतो, राजाजी कोण हो आप? शिवा न्हावी म्हणाले, तुला कोण वाटतंय? सिद्धी म्हणाला, शिवाजी महाराज. पागल तो नहीं हो गया तू? ये आदमी बता रहा है ये शिवाजी है. नहीं नहीं हुजूर, मैंने देखा है जब मेरे अब्बाजान का कत्ल हुआ था त्यावेळेस कृष्णाजी भास्कर कुलकर्णीने त्याच्या डोक्यावरती तलवारीनं वार केला होता. हा जर खरा शिवाजी असेल तर त्याच्या डोक्यावरती जखमेची खूण अजून असेल. शिवाच्या डोक्यावरचा जिरे टोप काढण्यात आला, जखमेची खूण शोधली गेली, खूण सापडली नाही, शिवाचं सोंग उघड पडलं आणि सिद्धीनं तलवार काढली. सच बता सच बता कौन है तो? शिवा न्हावी सांगता झाला, शिवाजी महाराज. आखरी बार पूछ रहा हूं कौन है तो? शिवा म्हणाला, तुला ऐकायचंय कोण आहे मी? जे तुला येडं बनवून तिकडे गेले ना ते शिवाजी महाराज होते. और तुम? मी शिवा न्हावी. सिद्धीनं 4-5 कानपट्टीत मारून घेतल्या.
पागल तो नहीं है तू, ये बात मुझे 2.5 घंटे पहले नहीं बता सकता था. आमच्या शिवानं गालामध्ये स्मित हास्य केलं आणि शिवा सांगता झाला, अरे मूर्ख माणसा, माझ्या बापानं मला फक्त एकच काम दिलं होतं, 2.5 तास तुला येडं बनवायचं. आणि सिद्धीनं तलवार काढली आणि विचारता झाला, आखरी बार, आखरी बार पूछ रहा हूँ, सच बता दे कोण है तो. आणि तसा शिवा नावी सांगता झाला, तुला ऐकायचंय कोण आहे मी? एक अरे जन्माला जरी शिवा नावी म्हणून जन्माला आलो असेल, जन्माला जरी शिवा नावी म्हणून जन्माला आलो असेल, पण मरताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरतोय. अरे मार, मी आहे शिवाजी. त्या नालायक सिद्धीनं पोटात तलवार घातली आणि पाठीतून तलवार निघाली. आमचा शिवा गेला, या मातीत मेला. नुसता मातीत नाही तर या मातीसाठी मेला. मातीमध्ये मरणारे कैक असतात, पण या मातीसाठी मरणारे फक्त मराठेच असतात, हे सांगत गेला. शिवा नावींना माहिती होतं मी सिद्धीकडे गेलो मी मरणारे, परंतु तरी देखील जाण्याची हिंमत केली. हे कशामुळं? कारण या गोष्टीचं नाव प्रेम आहे. मग अशा प्रेमामध्ये माणसाला दुःख जरी भेटलं परंतु हे प्रेम आपल्याला सुख देतं. अभंगाचं द्वितीय चरण.
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे हो, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही समाधान, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
समाधान, प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही समाधान, समाधान. सुख दे प्रेम सुख दे हो, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमा विन नाही समाधान. मग अशा प्रेमामध्ये आपल्याला मृत्यू जरी मिळाला ते प्रेम आपल्याला सुख देतं. पण.